लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नुकतेच धनगर समाज बांधवांनी पंढरपूर या ठिकाणी आदिवासी जमातीतून धनगरांना आरक्षण मिळवण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृहावर धनगर समाजातील बांधवांची बैठक घेऊन मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली 4 वरिष्ठ अधिकाऱ्यांची कमिटी धनगर आणि धनगड एकच आहेत असा GR काढण्यासाठी स्थापन केली आहे. उच्च न्यायालय Mumbai आणि सुप्रीम कोर्टानं धनगर जमात असून धनगर जात असून हे दोनही जाती भिन्न आहेत, त्यामुळे धनगरांना आदिवासींचं आरक्षण देता येणार नाही असा निकाल देण्यात आलेला आहे. मात्र महाराष्ट्रात आरक्षणाच्या नावाखाली मणिपूरसारखी घटना घडवण्याचं षडयंत्र हे जातीवादी सरकार करत असल्याचा गंभीर आरोप अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव यांनी केलेला आहे.
वर्षानुवर्षे जो धनगर आदिवासी लढा हा जाणून बुजून BJP सरकार जेव्हा जेव्हा सत्तेवर आलं आणि मिंदे सरकार जेव्हा सत्तेवर आलं तेव्हापासून त्यांनी जाणून बुजून हा लढा सुरू केलेला आहे, हा संघर्ष सुरू केलेला आहे. 2 दिवसापूर्वी धनगरांनी एक आंदोलन केलं पंढरपूरला. त्या आंदोलनाची दखल घेऊन या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्या शिष्टमंडळाची मीटिंग घेतली आणि त्यांना आश्वासन दिलं, धनगड आणि धनगर ज्या ड आणि र शब्दाचा विपर्यास केलेला आहे ते दोन्ही एकच आहे असा जिहार काढण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या नेतृत्वाखाली ती समिती स्थापन केली. हे आदिवासींवरती घाळा घालणारी समिती जाणून बुजून निवडणुका डोळ्यावरती समोर ठेवून जाणून आदिवासीचा बळी देण्याचं कारस्थान हे सरकार करते. मणिपूरमध्ये जी आरक्षणाच्या नावाखाली घटना घडली, मैते आणि कुकी समाजात जो संघर्ष झाला, आजही पूर्ण जग बघतंय, अजूनही त्या मणिपूरमध्ये अन्याय चालू आहे. त्याच पार्श्वभूमी, त्याच धर्तीवरती ही घटना महाराष्ट्रामध्ये धनगर आदिवासी लढा लावून देऊन ती घटना त्यांना घडवायची आहे मणिपूरसारखी, म्हणून हा GR काढण्यासाठी मिंदे फसून अजितदादाचं हे षडयंत्र आहे. मिंदे आणि फसवणूक आणि अजितदादाला माझा आजच्या माध्यमातून इशारा, जाहीर इशारा देतो की जर तो GR काढणारी खरगे समिती बरखास्त केली नाही आणि जर तुम्ही GR काढला तर आदिवासी भागातून Mumbai ला, मराठवाड्याला जे पाणी जाणार आहे ते रात्रीतून बंद केले जातील. सगळ्यात नळकांड्या रात्रीतून आदिवासी भागातल्या फोडून दिल्या जातील आणि आदिवासी भागातून रस्ते जाणार आहेत, रेल्वेचे लोहमार्ग आहेत आदिवासी भागातून जाणारे, सगळे लोहमार्ग रात्रीतून उखडून टाकण्यात येतील. एक सुद्धा रेल्वे आदिवासी भागातून जाणार नाही, एक सुद्धा रस्ता आदिवासी भागातून जाणारी गाडी ते रस्ते बंद करतील. आणि त्याचसोबत आजपासून आदिवासी समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिंदे, अजितदादा फसवणूक यांच्या कार्यकर्त्यांना, मंत्र्याला, संत्र्याला, आमदाराला, खासदाराला आजपासून यांना आदिवासी भागात गावबंदी करण्यात येते, जोपर्यंत विकास खरगे समिती बरखास्त करत नाही तोपर्यंत. आणि त्याचसोबत जर यांनी अजून त्यांनी आदिवासींचा बळी घेण्याचा प्रयत्न केला तर येणाऱ्या काळामध्ये 25 आदिवासी आरक्षित सीट आहेत, तिथं 25च्या 25 आदिवासी आमदार हे मिंदे फसवणूक अजितदादाचा एकही निवडून येऊन देणार नाही. हा आदिवासी समाजातर्फे माझ्या वतीने शब्द आहे. आणि मरण आलं तरी चालेल, पण या धनगर समाजाला आदिवासीत घुसू देणार नाही. आणि या समाजाच्या वतीने हा जाहीर इशारा आणि या सरकारला शरण जाणार नाही.
शासनानं खारगे समिती बरखास्त केली नाही आणि GR काढला तर आदिवासी भागातून Mumbai मराठवाडा भागात जाणारे सर्व पाणी रस्ते बंद करण्यात येतील. आदिवासी भागातून दिली जाणारी रेल्वे सुविधा देखील बंद करण्यात येईल, असा इशारा यावेळी आदिवासी बांधवांनी दिलेला आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री fadnvis यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, आमदार, खासदारांना आदिवासी भागात फिरू देणार नाही. येणाऱ्या विधानसभेत सरकारला याचं उत्तर मिळेल, असा इशारा यावेळी पत्रकार परिषदेतून लकी जाधव यांनी दिलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.